सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंबाटकी घाटामध्ये कायमस्वरूपी क्रेन आणि रुग्णवाहिका मिळावी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा संघटक तसेच भावी आमदार नंदकुमार घाडगे, रामदासजी कांबळे, सातारा जिल्हा समन्वयक तालुका प्रमुख सागर कदम तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे सातारा महामार्गावर खंडाळा येथून जवळ असणाऱ्या खंबाटकी घाटामध्ये वारंवार वाहनं बंद पडणे, शनिवार आणि रविवारी महाबळेश्वर पाचगणीकडे जाणाऱ्या पर्यटकांची मोठी वर्दळ असते. घाटात अपघात घडल्यास वाहतूक कोंडी होते. तसेच खंबाटकी घाटामध्ये वाहतूक कोंडी झाल्यास पर्यायी रस्ता पुणे मार्गावर असलेल्या खंबाटकी बोगदा रस्त्यावर अडथळे निर्माण होऊन 5 ते 6 तास प्रवाशांचा खोळंबा होतो. दोन्ही मार्गावर वाहने बंद पडून अथवा अपघात झाल्यास रस्ते प्राधिकरणाची केन रुग्णवाहिका उपलब्ध होत नाही. परिणामी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. पोलिसांनी खाजगी क्रेन रुग्णवाहिका मागवल्यानंतर वाहतूक कोंडीमुळे घटनास्थळी पोहोचण्यास विलंब होतो. यासाठी नागरिकांमधून वारंवार क्रेन आणि रुग्णवाहिकासाठी रस्ते प्राधिकरणाकडे मागणी केली जाते, परंतु प्राधिकरण याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसते. त्यामुळे संबंधित यंत्रणेमार्फत खंबाटकी घाटात कायमस्वरूपी क्रेन आणि रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन उभारले जाईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात म्हटलं आहे.
आज माननीय तहसीलदार खंडाळा यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनामधील आमची प्रामुख्याने जी मागणी आहे, आपल्या जवळ असणारा जो खंबाटकी घाट आहे, तर आपण पाहतो शनिवार आणि रविवारी महाबळेश्वर आणि पाचगणीला जाणारे पर्यटकांची संख्या ही असंख्य संख्या असते आणि या पर्यटन स्थळी जात असताना हा जो खंबाटकी घाट आहे, या खंबाटकी घाटामध्ये आपण पाहतो जर सलग सुट्ट्या असतील तर शनिवार आणि रविवारची सुट्टी तर आहेच, या सुट्ट्यांमध्ये हा खंबाटकी घाट हा पूर्णपणे 5 ते 6 तास हा घाट पूर्णपणे बंद असतो. या घाटामध्ये वाहतुकीची अजिबात व्यवस्था नाही. खंबाटकी घाट जो आहे या घाटामध्ये आपण जर पाहिलं तर जे पर्यटक आहेत त्यांना 5 ते 6 तास वेटिंग करावं लागतं, त्यांना आपला प्रवास सुखकर करता येत नाही. इच्छित असणाऱ्या पर्यटन स्थळाला जात असताना त्यांना हा नाहक त्रास होत असतो. NHAIची खरं तर ही पूर्णपणे जबाबदारी आहे. NHAIनं या ठिकाणी या घाटामध्ये जी वाहतूक आहे जे प्रवासी वाहतूक करत असतात, या घाटामध्ये खरं तर एक एखादी ॲम्ब्युलन्सची कायमस्वरूपी सुविधा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या घाटामध्ये जात असताना ज्या काही लोडच्या गाड्या असतात, या गाड्या बंद पडत असतात आणि या गाड्या बंद पडत असताना त्या ठिकाणी प्रशासनानं किंवा या NHAIनं क्रेनची साधी व्यवस्थासुद्धा केली नाही. इथं असणारे जे क्रेन आहेत हे क्रेन त्यांना नाहक त्रास देऊन त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची नाहक वसुली करत असतात. आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हा जो पर्यटकांना जो होणारा त्रास आहे, आपण जर पाहिलं तर या देशामध्ये महाबळेश्वर आणि पाचगणी हे एक सर्वात मोठी अशी पर्यटन स्थळं आहेत. या पर्यटन स्थळांना भेटी देण्यासाठी देशातीलच नव्हे तर परदेशातील सुद्धा पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि हे येत असताना या पर्यटकांना जो नाहक त्रास होत आहे, या नाहक त्रासाला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी येऊन माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की आमचं हे जे निवेदन आहे हे पुढं फॉरवर्ड केलं जाईल आणि याच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करू असा त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे. मात्र जर NHAIनं याच्यामध्ये तात्काळ जर या सुविधा दिल्या नाहीत तर मग मात्र शिवसेनेला शिवसेनेच्या स्टाईलनं आम्ही हे आंदोलन करू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.